नमस्कार. कोणतेही पीठ न आंबवता झटपट होणारी एक कप पोह्यापासून आणि रव्यापासून मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. चला पटकन करूया सुरुवात. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दीड कप इतके कांदा पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्यांचा आपण वापर करतो ते इथे मी पोहे टाकून घेतलेले आहे. ज्या कपाने पोहे घेतले त्याच कपाने मी बारीक रवा घेतलेला आहे. हवा असल्यास तुम्ही इथे जाड रव्याचाही वापर करू शकता. आपण आता अगदी बारीक अशी पावडर बनवून घेणार आहोत मिक्सरमधून. तर मिक्सरमधून मी बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे, अगदी फाईन अशी तुम्ही इथे पाहू शकतात ह्या पद्धतीमध्ये. आता संपूर्ण आपण पावडर करून घेतलेली आहे ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ज्या कपाने आपण रवा पोहे घेतलेले आहे त्याच कपाने आता आपण पाऊण वाटी इतकं दही घेतलेलं आहे. दही शक्यतो आंबट नसावं, अगदी ताजं दह्याचा इथे मी संपूर्ण वापर केलेला आहे. आता थोडं थोडा पाण्याचा वापर करत करत आपल्याला संपूर्ण बॅटर बनवून घ्यायचं. खूप जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून घट्टसर असं आपल्याला इथे बॅटर बनवून घ्यायचं. शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी मला कितीही पाण्याचा वापर लागला ते. तर आता या पद्धतीमध्ये मी संपूर्ण उरलेलं जे पाणी होतं ते पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जवळपास आपल्याला ज्या कपाने आपण संपूर्ण साहित्य घेतलं त्याच कपाने मला जवळपास दीड ते दोन आपल्याला कप इथे पाणी लागलेलं आहे. आपण आता यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण तोपर्यंत चटणी करणार आहोत. तर एक कप इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे इथे मी भाजलेल्या चणाची डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेलं आहे. तर इक्वल प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला डाळीचं आणि ओल्या खोबऱ्याचं. दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं, एक छोटा चमचा जिरे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला आता मीठ टाकल्यानंतर अगदी यामध्ये अर्ध इंच आल्याचं टाकून घ्यायचं व अर्धा कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला चटणी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरमधून. तर आता आपण संपूर्ण इथे मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेली आहे चटणी. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून अगदी पातळ अशी चटणी तयार करून घेतलेली आहे. लवकर आपण आता तडका बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक चमचा इतकं कडकडीचं तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर आपण आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग टाकून घेणार आहोत. चांगल्यापैकी जिरे आणि मोहरी तळसू द्यायचं आपल्याला, जेणेकरून खाताना कच्चा लागत नाही. तर आता आपण इथे संपूर्ण हिंग टाकल्यानंतर यामध्ये आता कढीपत्त्याचे पानं टाकणार आहोत पाच ते सहा. आणि आता हा संपूर्ण तडका थोडासा थंड झाल्यावर आपण ह्या चटणीवर टाकून घेणार आहोत. तयार झाली आपली चटपटीत अशी खाण्यासाठी ओल्या खोबऱ्याची चटणी.
तर आता तडका टाकल्यानंतर चांगल्यापैकी मिक्स करून घेऊयात. अगदी दिसतानाच दिसत आहे किती सुंदर अशी ही संपूर्ण ओल्या नारळाची चटणी दिसत आहे. आपली आता चटणी होईपर्यंत यामधला जो रवा आहे तो चांगल्यापैकी भिजलेला आहे आणि मिश्रणही अगदी कोरडं झालेलं आहे. आपण आता हे साईडला ठेवून देणार आहोत. एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं व त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत व मिक्सरमध्ये अगदी प्युरीप्रमाणे किंवा मग इडली बनवण्यासाठी आपण जसं पीठ बनवतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला संपूर्ण पीठ बनवून घ्यायचं. अगदी इथे मी अर्ध्या वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं मी मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे आणि ह्या पद्धतीच्या कन्सिस्टन्सीमध्ये मी संपूर्ण इथे पीठ मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकतात अगदी कुठलाही कण राहिलेला नाही आहे. आणि आता ह्याच पद्धतीने मी दुसरी बॅचही करून घेतलेली आहे. संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी मला ज्या कपाने आपण सर्व साहित्य घेतलेले आहेत त्याच कपाने दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी अधिक जास्तही लागू शकतं. आणि आता मला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे तर पुन्हा एकदा मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. जवळपास मी संपूर्ण अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. जसं जसं मला लागेल तसं तसं यामध्ये मी टाकून अगदी मस्त अशी कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी, उरलेलं पाणीही यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. रेग्युलर इनोचं जे फ्लेवर असतं आपलं ते इथं पॅकेज मी एक आहे ते अख्खं घेतलेलं आहे. एक चमचा भरून इतकं झालेलं आहे. आता यावर तुम्ही पाणीही टाकून घेऊ शकतात ॲक्टिव्ह करण्यासाठी. मी तसेच इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं होतं. तो व्हिडिओ माझ्याकडनं इथे स्किप झालेला आहे तर त्यासाठी सॉरी. पुन्हा एकदा चांगल्यापैकी फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शनमध्ये ह्या पद्धतीमध्ये. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. अगदी परफेक्ट अशी ही कन्सिस्टन्सी आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. पॅन अगोदरच मी गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तर सुरुवातीला मी दीड पळी इतकं बॅटर टाकून घेतलेलं आहे व अलगदपणे आपल्याला पसरवून घ्यायचं. आंबोळी खूप जास्त मोठीही नसते व खूप जास्त पातळही नसते, तर ह्या पद्धतीची इथे मी पसरवून घेतलेली आहे. अगदी काही क्षणामध्येच किती सुंदर अशी जाळी पडत आहे आपल्या झटपट आंबोळीला, तुम्ही पाहू शकतात. अगोदर जाळी पडू द्यायची, त्यानंतरच तेल टाकून घ्यायचं, अगोदर तेल टाकायचं नाही. अगदी महत्त्वाची अशी ही टीप आहे. आणि त्यानंतर कडा मोकळ्या करून घ्यायच्या व साईड चेंज करून घ्यायची. परफेक्ट किती सुंदर असा रंग आलेला आहे. अगदी झटपट ही आंबोळी आहे. कुठल्याही पद्धतीचं आपण इथे पीठ आंबवून घेतलेलं नाहीये. आणि आता शक्यतो आंबोळी एकाच साईडने शेकून घेतल्या जाते, पण दोन्हीही बाजूने शेकून घेतली तर खायला अप्रतिम लागते, त्यामुळे मी दोन्हीही बाजूने शेकून घेतलेली आहे. अजून एक आंबोळी तुम्हाला इथे मी बनवून दाखवणार आहे. पुन्हा एकदा मी दीड पळी इतकं इथे मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि पसरवून घेतलेलं आहे मस्तच. तर अगदी सुंदर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर अगदी ह्याही आंबोळीला मस्त अशी जाळी पडलेली आहे. अगदी थोड्या वेळानेच आपण तेल टाकून घेणार आहोत, लगेच तेल टाकायचं नाही किंवा मग बऱ्याचदा आंबोळी फसते लगेच तेल टाकल्यानंतर, हा माझा अनुभव आहे. साईड चेंज करून घेणार आहोत मस्तच. तर ह्याच पद्धतीने आपण आता संपूर्ण आंबोळ्या करून घेणार आहोत. बघता बघता संपूर्ण पिठाच्या मी सात ते आठ इतक्या आंबोळ्या करून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर ओल्या नारळाची मस्त अशी खमंग चटपटीत चटणीही तयार करून घेतलेली आहे. अगदी सुरेख आणि जाळीदार, अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी झटपट आंबोळी इथे तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर आता ही आंबोळी संपूर्ण तुम्हाला मी तोडून दाखवते. तोडत्या क्षणीच तुम्हाला इथे समजून आलं असेल की किती मऊसूत अशी ही संपूर्ण आंबोळी तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. त्या अगोदर तुम्ही बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.